ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार. भारतामध्ये अनेक महापुरुष होऊन गेले, त्यांनी आपल्या भारताला घडवलं, समाजमन घडवलं, सेवाभावी वृत्ती आणि जनतेसाठी कसं जगावं हे त्यांनी शिकवलं. असेच एक महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचे सुपुत्र श्री यशवंत आंबेडकर तथा भैयासाहेब यांची आज जयंती. आपल्या पासष्ट ते सहासष्ट वर्षाच्या आयुष्यात त्यांनी पूर्णपणे सेवाभावी वृत्तीने आणि नम्र वृत्तीने कार्य केले. राजकीय स्वार्थापासून दूर असलेलं हे व्यक्तिमत्व स्वतः पाच वर्ष विधान परिषदेचे आमदार होते, तरी पण राजकीय स्वार्थ कोणताही त्यांनी साधला नाही. पत्रकारिता असो, समाजकार्य असो, लेखन असो, या सगळ्या बाबतीत त्यांनी बाबासाहेबांचं कार्य नेटानं पुढे चालवलं, महासभेचं कार्य पुढे चालवलं आणि अत्यंत नम्र वृत्तीचे असलेले श्री यशवंत आंबेडकर यांनी आपण महामानवाचे खरे सुपुत्र आहोत हे त्यांनी कृतीतून दाखवून दिलं. जनता, प्रबुद्ध भारत यांचं संपादकत्व त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे सांभाळलं. इतकंच नव्हे तर पत्रकारिता चांगल्या पद्धतीने केली. इतका मोठा महामानवाचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा असून सुद्धा असं कधी जाणवलं नाही की त्यांना कोणता राजकीय स्वार्थ आहे. त्यांनी मनात आणलं असतं तर मोठमोठी पदं सुद्धा त्यांना भूषवता आली असती, परंतु तो दूषितपणा त्यांनी स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये कधी आणलाच नाही. कारण सेवाभाव हाच त्यांचा खरा धर्म होता आणि समाजावरचं प्रेम, पत्रकारिता आणि त्यातून समाजाला पुढे नेणं आणि चांगल्या कार्यांचा प्रसार करणं, बाबासाहेबांच्या कार्याची मशाल तेवत ठेवणं हा त्यांनी स्वतःचा स्वभाव धर्म बनवला होता. हे त्यांनी स्वतःचं आयुष्य बनवलं होतं. बाबासाहेबांच्या पाच अपत्यांपैकी राजरत्न, इंदू, रमेश, गंगाधर हे लहानपणीच दुर्दैवाने ईश्वराला प्रिय झाले, परंतु श्री यशवंत हे जिवंत राहिले आणि त्यांनी कोणतंही दुःख उराशी न बाळगता किंबहुना ते दुःख आपल्या मनात दाबून त्यांनी स्वतःचं कार्य स्वतः पुढं चालवलंच, पण बाबासाहेबांचे विचार पुढं चालवले. आपली चार भावंड लहानपणीच सोडून गेली, एवढं मोठं दुःख. विश्वरत्न बाबासाहेब त्यांना सोडून गेले. माता रमाई या त्यांच्या वयाच्या पस्तीसाव्या वर्षीच त्यांना सोडून गेल्या होत्या. त्यावेळेला रमाबाईंचं वय पस्तीस होतं आणि अशा कठोर परिस्थितीत सुद्धा भैयासाहेबांनी म्हणजेच आदरणीय श्री यशवंत आंबेडकर यांनी आपल्या महामानव असलेल्या पित्याचा वारसा पुढे चालवला. अनेक वेळा असं पाह पाह पाहतो आपण की जे मोठी व्यक्तिमत्व होऊन गेलेत ती व्यक्तिमत्व कधीही आपल्या पुढच्या पिढीमध्ये प्रतिबिंबित झालेली दुर्दैवानं दिसत नाहीत. अनेक वेळा आपण असं म्हणतो की वडील असे होते, आई अशी होती, पण बालक मात्र तसे नाही. परंतु यशवंत आंबेडकरांविषयी तसं झालं नाही. त्यांनी अत्यंत नम्रपणे, सेवाभावीपणे बाबासाहेबांचं कार्य पुढे चालवलं आणि हा सेवाभाव त्यांनी अखेरपर्यंत जप जपला. त्यांना वयाची पासष्ट वर्षच जीवन मिळालं, पण त्या काळात त्यांनी पत्रकारिता असो, बाबासाहेबांचे विचार पुढे नेणे असो किंवा समाजसेवा असो, हे सगळं नम्र भावानं सांभाळलं आणि कोणतीही बडेजावकी किंवा माझा पिता कोणी महामानव होता असा कुठलाही लवलेश स्वभावात न ठेवता भैयासाहेबांनी आपलं कार्य पुढचा पुढे चालू ठेवलं. त्यांचा हा आदर्श कोणताही जाती धर्म न मनात बाळगता सगळ्यांनीच घेण्यासारखा आहे. म्हणूनच भारतामध्ये अशा सुपुत्रांची वानवा कधीच नव्हती. आज या सुपुत्रांची जयंती आहे, त्यानिमित्त आदरणीय यशवंत आंबेडकर यांना अभिवादन. त्यांचे विचार आणि त्यांचं कार्य आपण पुढे नेणं हेच खरे त्यांना अभिवादन ठरेल आणि हेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही अभिवादन ठरेल. धन्यवाद.